Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
जी कामं जी आहेत त्या कामाला बत्तीसशे सॉरी कामाला स्थगिती दिली आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी.
बत्तीसशे कोटींच्या बत्तीसशे कोटींच्या कामांना स्थगिती.
काय वाटतं आपल्याला?
त्यांनी अ, स्थगिती का दिली? कारण त्यावेळेस अ, ज्यावेळेस ही कामं मंजूर झाली होती त्यावेळेस देवेंद्र फडणवीस ही मंत्रिमंडळात होते. मग त्यावेळेस ही कामं मंजूर होतात ते का गप्प बसले, ह्याचं उत्तर त्यांनी महाराष्ट्र जनतेला द्यावं आधी, असं मला वाटतं.
त्याच्यामध्ये मोठा भ्रष्टाचार झाल्याचं बोलणं.
मग मला तेच विचारायचं आहे की ज्यावेळेस अ, हा का म्हणजे प्रकल्प मंजूर झाला किंवा जी कामं मंजूर असेल त्यावेळेसही ते मंत्रिमंडळात होते, उपमुख्यमंत्री होते, मग त्यावेळेस गप्प का बसले, ह्याचं उत्तर महाराष्ट्र जनतेला कळणं गरजेचं असं मला वाटतं.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.